नमस्कार मंडळी, मराठी फॅक्टमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल माहिती. 1. AI म्हणजे काय? आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. AI म्हणजे संगणकाला मानवी मेंदूप्रमाणे विचार करण्याची, शिकण्याची आणि निर्णय घेण्याची क्षमता देणारे तंत्रज्ञान. यामुळे मशीन डेटा वाचते, समजते आणि योग्य तो निर्णय घेते. 2. AIची सुरुवात कधी झाली? आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा शब्द 1956मध्ये जॉन मॅककार्थी यांनी प्रथम वापरला. तेव्हापासून आजपर्यंत AIमध्ये जबरदस्त प्रगती झाली आहे. 3. आपल्या दैनंदिन जीवनातील AIचा वापर. गुगल मॅपवर रस्ता दाखवणे, यूट्यूब आणि इंस्टाग्राम आपल्याला आवडणारे व्हिडिओ सुचवतात, फिल्टर वापरणे आणि अगदी ऑनलाईन शॉपिंग करताना रिकमेंडेशन मिळतात, हे सगळं AIचं काम आहे. AIचे क्षेत्रातील उपयोग. AI आता मोबाईल ॲपमध्ये नाही तर इतर ठिकाणीही काम करते. जसे की डॉक्टरांना शस्त्रक्रियेत मदत करणे, शेतकऱ्यांना हवामानाचा अंदाज दाखवणे, विद्यार्थ्यांना स्मार्ट शिक्षण देणे, पोलिसांना गुन्हे उकलायला मदत करणे आणि नासाला अंतराळ संशोधनासाठी उपयोगी ठरते. 5. AIचे फायदे आणि तोटे. AIमुळे काम जलद, अचूक आणि सोपं होतं. पण याच AIमुळे भविष्यात काही नोकऱ्या धोक्यात येऊ शकतात. म्हणूनच AIला दुधारी तलवार असंही मानलं जातं. 6. भविष्यकाळातील AI. 2030पर्यंत जगातील जवळपास प्रत्येक क्षेत्र AIवर अवलंबून होणार आहे. नवीन नोकऱ्या निर्माण होतील, पण आपण स्वतःला AI सोबत अपडेट ठेवलं तरच आपण या स्पर्धेत टिकू शकतो. त्यामुळे मित्रांनो, AI म्हणजे फक्त एक साधन नाही, तर आपल्या भविष्याचं मोठं शस्त्र आहे. त्याचा योग्य वापर केला तर मानवजातीला नवा उंचाव मिळेल. सजग रहा आणि AIचा योग्य वापर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अजून अशा फॅक्ट जाणून घेण्यासाठी फॉलो करा. Thank you.